नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता लगेचच अमृता आरडाओरडा करत असते, म्हणून तिला आता कावेरी सांगते की मी तुला सगळं काही सांगते आणि त्यावरती सगळी काही घटना सांगू लागते. इकडे मात्र आता तिथे असलेले सगळेजण आश्चर्याने बघतात. पुढे आता ती म्हणू लागते की तुझं काही झालं तरी पण मी लग्न यशशी होऊ दिलंच नसतं ना, त्यामुळे तुझं लग्न त्याच्याशी होणं शक्यच नाही आणि आता ऑलमोस्ट खूप उशीर झालेला आहे, आमचं लग्न झालं आहे आता, असं मात्र ती सांगू लागते. इतक्यातच आता विद्याला मात्र तिच्यावर फार हसू येत असतं आणि कावेरीने वागलेबद्दल आणि तिने जे करत असते त्याबद्दल तिला कौतुक वाटत असतं. तर दुसरीकडे घरातल्या सगळ्यांना आश्चर्य वाटतं. इकडे मात्र अमृता आता यशच्या दिशेने जाते आणि तू का वागलास असं माझ्याशी असं जाब विचारताच इकडे तिला आता कावेरी जवळ घेते आणि तिला म्हणते, अगं मी तुला thank you म्हणते. तर तेवढ्यात आता ती तिच्या कानात बोलू लागते, तू जर जेलमध्ये माझ्यावर हल्ला करवला नसतास तर मला बेलच भेटली नसते आणि मी यशबरोबर लग्नच करू शकले नसते. आणि हे ऐकून मात्र आता अमृताला अजूनच धक्का बसतो आणि यश मात्र कन्फ्यूज होतो की कावेरी काय सांगत आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की यश मात्र कावेरीला म्हणत असतो की तुम्ही असं का वागलात, आता मला लाज वाटते आहे की मी अशा मुलीवर प्रेम केलं, आता मी मला दिलेला शब्दही पुरा करू शकत नाही, काही झालं तरी मी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालणार नाही असं तो म्हणतो. तर दुसरीकडे मात्र आता कावेरी त्याला धमकावते, आता मी शेवटचं विचारते आहे, तुम्ही माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणार आहे का नाही? तर तेव्हा मात्र आता यश तिच्याकडे बघतो तर सुलक्षणा सुद्धा आश्चर्याने बघत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.